नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते.
माघी गणेशोत्सव, श्री गणेश जयंती. श्री गणेश हे आपले आद्य दैवत. विघ्नविनाश म्हणजे दुःख हरण करणारा आणि सुखप्राप्ती करून देणारा, म्हणून आपण त्याची आरती करताना सुख करता आणि दुःख हरता, वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची असेच म्हणत असतो. कोणत्याही मंगल कार्याचा प्रारंभ श्री गणेशाचे पूजन करूनच केला जातो. त्याला भगवान शंकरांनी आणि पार्वती मातेने आद्य पूजनेचा मान दिलेला आहे. माघ शुक्ल चतुर्थी, vinayak chaturthi ही तिलकुंद जयंती वा गणेश जयंती या नावाने ओळखली जाते. धुंडी राजाचा म्हणजेच महागणपतीचा जन्म याच दिवशी काशी क्षेत्रात झाला. म्हणूनच माघ शुद्ध प्रतिपदापासून माघ शुद्ध पंचमीपर्यंत गणेश जयंती उत्सव साजरा केला जातो. खरे तर तो परब्रह्म स्वरूप असून त्याला जी एकटेपणाची जाणीव झाली ती वायुरूप असून एका अंगाने शुद्ध स्वरूपात तर दुसऱ्या अंगाने शक्ती स्वरूपात आहे. अशा प्रकारे या संपूर्ण विश्वात निर्मळ जाणीव जशी व्यापून आहे तशीच एक महाबलाढ्य शक्ती देखील व्यापून आहे. किंबहुना ओंकार किंवा सच्चिदानंद स्वरूप ईश्वर एका अंगाने विश्वव्यापी जाणीव होतो तर दुसऱ्या अंगाने विश्वव्यापी शक्ती होतो. त्या दोन्ही म्हणजेच ईश्वर माया, शिवशक्ती किंवा गणेश शारदा या जोड्या एकाच अर्थाच्या आहेत. संतांच्या मते गणपती म्हणजेच विश्वव्यापी शुद्ध जाणीवच आहे. यालाच ईश्वर म्हणतात. मनुष्याला ज्ञानाकडे खेचणारे अधिष्ठान म्हणजे गणेश आहे. हा गणेश ज्ञानस्वरूप असून त्याच्यामुळेच आपल्या अज्ञान अंधकाराचा नायनाट होऊन ज्ञानप्रकाशाची प्राप्ती होते. तो ओंकार स्वरूप असल्यामुळे त्याला जन्ममरण या अवस्था नाहीतच. परंतु भारद्वाज मुनी व पृथ्वीपुत्र मंगळ यांच्या थोर तपश्चर्येमुळे प्रसन्न होऊन माघ शुक्ल तृतीयाला चतुर्थीलाच श्री गणेशाने त्यांना दर्शन दिले. अशा प्रकारे देवांचे व ऋषीमुनींच्या विनंतीवरून हा अवतारात्मक प्रणवरूपी परमात्मा विश्व कल्याणास्तव प्रकट झाला. त्यामुळेच इतर अवतारांप्रमाणेच हा गणेश जयंतीचा उत्सव आनंदात लौकिक कार्यानं साजरा केला जातो. पाळणा, झोके, नामस्मरण इत्यादी विधी आनंदाने केल्या जातात. विद्येची ही अधिष्ठात्री देवता असल्यामुळे विद्योपासना आणि ओंकार साधना अशा दिव्य आध्यात्मिक साधनांचा प्रारंभ करून या दिवसाची पर्वणी साधून घ्यावी.
या दिवशी पहाटेच स्नानादिविधी आटोपून पवित्र असे पितांबर किंवा शुभ्र वस्त्र परिधान करून या संकटनाशक गणपतीची शिवपार्वतीची सहपूजा करावी. तसेच या दिवशी सहस्त्र अथर्वशीर्षाची 21 आवर्तने व दशांश हवन करावे. या दिवशी गणपती पूजनाबरोबरच चंद्र आणि मंगळ ग्रहाची पूजा अतिशय मंगलकारी, शुभकारी आणि लाभदायी ठरते. गणपतीची षोडशोपचार पूजा करून गणपतीला लाडू, मोदक आणि तिळाच्या लाडवांचा नैवेद्य खास करून दाखवावा. सहपरिवार आरती करून महाप्रसादाचा आस्वाद घ्यावा. एका पौराणिक कथेनुसार भगवान शिवशंकरांनी प्रसन्न होऊन गणेशाला वरदान दिला की या दिवशी चंद्र माझ्या मस्तकावरून उतरून श्री गणेशाच्या मस्तकावर विराजमान होऊन त्याची शोभा वाढवेल. या दिवसाच्या उपासनेमुळे तसेच व्रताच्या पुण्याईने भक्तांचे आधिदैविक, आधिभौतिक आणि आध्यात्मिक विविध पापांचा नाश करणारे ठरेल. या दिवशी जो भक्त श्रद्धेने आणि निष्ठेने श्री गणेशाची आराधना करेल त्याला मनोवांछित फळ मिळणारच. आपण मग करणार ना या माघी गणेशाची पूजा, माघी गणेश चतुर्थीचे व्रत? कमेंटद्वारे नक्की कळवा. आपण गणेश भक्त आहात का? आपण कोणत्या शहरातून हा व्हिडिओ पाहत आहात हेही कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आपल्याला जर काही अनुभव असतील तर तेही आमच्यासोबत नक्की शेअर करा. धन्यवाद. आपल्या सर्वांना वास्तुदीप परिवाराकडून माघी गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.